नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
स्वर्गीय रत्नप्रभादेवी मोहिते पाटील दिव्यांग बहुउद्देशीय संस्था आणि ग्रामपंचायत tarangfal यांच्या संयुक्त विद्यमाने jagatik divyang sahayyata दिनानिमित्त शालेय साहित्य व खाऊ वाटप कार्यक्रम तसेच विविध क्षेत्रातील नावलौकिक मिळवलेल्या मान्यवरांचा तसेच M P S C U P S C मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये क्लास वन पदी निवड झालेल्या माळशिरस तालुक्यातील अधिकारी यांचा भव्य सत्कार समारंभ व स्नेह मेळावा श्री सिद्धनाथ मंदिर tarangfal येथे संपन्न झाला. यामध्ये Somnath Tukaram Karnavar A P I Thane शहर, Pradeep Duryodhan Gorad D Y S P, Kalyani Nanasaheb Shinde commercial pilot, Sagar Keshav Rananavare rajpatrik adhikari, Deepali Shivaji Kharat सहाय्यक राज्यकर आयुक्त, Sayali Shivaji Parade classone adhikari, Ajay Bhagwat Tarange abhiyanatrik sahayyak, Kajal Vilas Bhosale rajpatrik adhikari, Roshni Ashok Kale महसूल सहाय्यक पिंपरी चिंचवड, अहिल्या प्रेमानंद नरुटे महसूल सहाय्यक गडचिरोली यांचा भव्य सत्कार संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांसह विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सहाय्यक राज्यकर आयुक्त दीपाली शिवाजी खरात आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या,
सन्माननीय व्यासपीठ, इथं उपस्थित सर्व ग्रामस्थ, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी दीपाली शारदा शिवाजी खरात, मी माळशिरस तालुक्यातीलच गिरवी या गावातून आलेली आहे आणि माझी यावर्षी एम पी एस सी मधून दोन हजार चोवीस मध्ये सहाय्यक राज्यकर आयुक्त या पदासाठी निवड झालेली आहे. तर माझ्याबद्दल सुरुवातीचा शिक्षणाबद्दल थोडंसं सांगते. सुरुवातीचं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेतच झालं होतं. त्यानंतर मी डॉक्टर बाळकृष्ण जयवंत दाते प्रशाला नातेपुते या ठिकाणाहून आठवी ते बारावीचं शिक्षण घेतलं आणि सर परशुराम भाऊ महाविद्यालय पुणे येथून मी बी एस सी स्टॅटिस्टिक्स या विषयामध्ये पदवी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला होता आणि दोन हजार एकोणीस पासून पूर्ण वेळ अभ्यास करत होते आणि या वर्षी मला हे पद मिळालेलं आहे. याच्या अगोदर गेल्या वर्षी सरळ सेवेतून मला जलसंपदा विभागामध्ये दप्तर कारकून या पदावर माझी नियुक्ती झालेली होती.
इथं बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. त्या म्हणजे की लहानपणी आपल्याला पुस्तकं वाचायची आवड नसते, तर ती आवड निर्माण करण्यासाठी तुम्ही सुरुवातीला गोष्टीची पुस्तक वाचू शकता. मी देखील चौथी पाचवी पर्यंत गोष्टीची पुस्तकं वाचायची आणि असं करत करत एक वाचनाची आवड निर्माण करा तुम्ही तुमच्यामध्ये. त्यानंतर आठवी नववी हे स्वप्न बघायचं वय असतं, तर तुम्ही ह्या वयामध्ये तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला पुढं काय व्हायचंय ते. आम्ही देखील तिथं बसलेल्या बऱ्याच जणांनी ह्या वयामध्येच ठरवलं होतं आठवी नववीमध्ये असतानाच की तुम्हाला पुढं काय व्हायचंय ते. आणि त्यानंतर या ठिकाणी बरेच पालक दिसत आहेत, तर पालकांना माझी एक नम्र विनंती आहे की मुलांना तर संधी सगळेच देतात, परंतु मुलींना देखील समान संधी द्या शिक्षणाची. आज या ठिकाणी आपण बघतो की जेवढी मुलांचा सत्कार झालेला आहे तेवढ्याच मुलींचा देखील सत्कार या ठिकाणी झालेला आहे. तर मला एवढंच म्हणायचं की मुलींना शिक्षणाची समान संधी द्या आणि एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबते.